नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
अ, कोळेकर साहेब, आपण तिरडी आंदोलन करत आहात आणि चार महिन्यापूर्वी आपल्याला आश्वासन दिलं होतं, तर त्या त्या आश्वासनात काय काम केलं आणि आता परत पुन्हा प- तुम्हाला बसायला लागलं?
एप्रिल तेवीसला आम्हाला आश्वासन दिलं होतं तहसीलदारांनी की आम्ही कारवाई करू आणि चोवीस तारखेला ते कारवाईला गेले देखील होते पोलिसांचा ताफा घेऊन, परंतु फक्त दोन गाळे तोडून तहसीलदार माघारी आले. त्याच्यानंतर ते म्हणतात की मी एवढीच कारवाई करू शकतो, याच्या पलीकडे करू शकत नाही. आणि आता ते म्हणतात की पंचायत समिती कारवाई करेल, पंचायत समिती म्हणते की तहसीलदार कारवाई करेल. मग दोघांनी हात वर केले तर कारवाई करायची कोणी? आणि
हा विषय कुणाचा आहे मग, यांचा आहे का महानगरपालिकेचा? असं काय तसं
दोन्ही प्रशासनाचं आहे. तहसीलदारांचं म्हणणं आहे की आकृषिक तहसीलदार बघतील आणि पंचायत समितीचं म्हणणं आहे की तहसीलदार बघतील. मग दोन्ही प्रशासन जर हात वर करायला लागले तर सामान्य जनतेने जायचं कुठे? यामध्ये आतापर्यंत तीन ते चार लोकांचा जीव गेलेला आहे. मग जीव गेलेल्या लोकांचं या तहसीलदारांना काही पडलेलं नाही आहे का? पंचायत समितीला काही पडलेलं नाही आहे का? थोडंच मला सांगायचं आहे. आणि वारंवार याच्यामध्ये आपण बघू शकतो लाखो स्क्वेअर फीटवर बांधकाम चालू आहे, याच्यावर तहसीलदार कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. मग तहसीलदार आणि पंचायत समितीचे बीडीओ हे कशासाठी आहेत हेच मला समजत नाही. दोन्ही प्रशासनाने मला रितसर पत्र दिलेत की पंचायत समिती कारवाई करेल आणि तहसीलदार कारवाई करेल.
आता पुढचं आज सोमवार आहे आणि आज तहसीलदार बी अ, हे आपल्या ह्याच्यामध्ये नाहीत, आज दालनामध्ये नाहीत, तर अ, आपण त्यांच्याशी काय संपर्क साधला आहे का या तुमच्याशी संपर्क त्यांनी केला आहे का?
बरोबर. नाही, मी संपर्क साधला नाही. त्यांनी मला काल परवा पत्र पाठवलं होतं कारवाई संबंधित किंवा आंदोलन थांबवण्यासंबंधित, पण मी म्हटलं जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी ही तिरडी घेऊन अशीच थांबणार आहे. जोपर्यंत सहन होतोय तोपर्यंत तिरडी घेऊन उभा आहे, नंतर कोणाची तिरडी बांधायची ते माझ्याकडे लागलं.
जर आज जर ते उपस्थित राहिले नाहीत आणि याने कुठल्याही अधिकाऱ्याला पाठवलं नाही तर उद्या तो बी तुमचे अशाच प्रकार राहील.
हो हो हे बेमुदत असणार आहे. जोपर्यंत तहसीलदार किंवा पंचायत समिती कारवाई करत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे यांच्या तिरड्या बांधत राहणार. मग काय होतंय काय ते बघा येईल मला पुढच्या पुढे.
आपण लेटर पाहिजे कोणाकोणाला केली?
मी कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे, मंत्रालयात पत्र दिलेलं आहे, पंचायत समितीला दिलेलं आहे, जिल्हा परिषदला दिलेलं आहे आणि तहसीलदारांना, सर्व प्रशासनांना मी पत्र दिलेली आहेत.
पोलीस स्टेशनला?
परंतु यांना अधिकाऱ्यांच्या जागी बसवते फुटबॉल खेळायला बसवायला लागेल, कारण इकडून तिकडे चेंडू टोलायला हे एक्सपर्ट आहेत.
ओके.
Audio Jungle. Audio Jungle.